शेतकऱ्यांना कर्जमाफी, ऊस, कांदा, दूध दर याच्यामध्ये वाढ करून देणे, मराठा आरक्षण व इतर आरक्षणाचा मुद्दा मार्गी लावून जो काही जाती संघर्ष निर्माण झालेला आहे महाराष्ट्रात तो संपुष्टात आणणे, तसंच या महाराष्ट्रामध्ये होऊ घातलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका बॅलेट पेपरवर घेणे आणि आत्ता वर्तमान परिस्थितीमध्ये जी काय अतिवृष्टी झालेली आहे त्याबद्दल ओला दुष् ओला दुष्काळ जाहीर करून हेक्टरी पन्नास हजार रुपये प्रत्येक शेतकऱ्याला देणे ही संभाजी ब्रिगेडची मागणी आजच्या आंदोलनाच्या दरम्यान आहे. आज महाराष्ट्रभरामध्ये सर्व जिल्ह्यामध्ये लक्षवेधी आंदोलन संभाजी ब्रिगेडच्या वतीनं या विषयासाठी घेतलेलं आहे. हे विषय तात्काळ मार्गी लागले पाहिजेत ही संभाजी ब्रिगेडची भूमिका आहे. कारण सरकारनं निवडणुकीच्या काळात हे सर्व आश्वासनं दिले होते, परंतु एकही आश्वासन पूर्तता झाली नाही आणि म्हणून संभाजी ब्रिगेडनं हे लक्षवेध आंदोलन केलेलं आहे. सरकारचं लक्ष वेधण्याचं काम आम्ही या माध्यमातून करतोय, परंतु जर ही भूमिका संभाजी ब्रिगेडची आज जरी असली आणि सरकारनं आमचे प्रश्न मार्गी लावले नाही तर येणाऱ्या का येणाऱ्या काळामध्ये संभाजी ब्रिगेड महाराष्ट्र सरकारच्या सर्व मंत्र्यांना लक्ष केल्याशिवाय राहणार नाही, त्यांना रस्त्यावर फिरू देणार नाही, ही संभाजी ब्रिगेडची जबाबदारी राहील. म्हणून आज संभाजी ब्रिगेडच्या वतीनं आम्ही माननीय मुख्यमंत्र्यांना कलेक्टरांमार्फत निवेदन देत आहोत आणि हे लक्षवेधी आंदोलन करत आहोत.
जय जिजाऊ, जय शिवराय, जय जिजाऊ, जय शिवराय. शेतकऱ्याच्या सन्मानात जय जवान, जय किसान, जय जवान, जय किसान. तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ, जय शिवराय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा
जय हो. देश की ब्रिगेड, देश की ब्रिगेड, स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराज की.